गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बजरंगबली की जय. सुप्रभात मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या सर्वांचा आवडता मान्सून सीझन चालू झालेला आहे. सो आपल्या दुर्ग सफारी सिरीजला आता वेग येईल आणि त्याची जी सुरुवात आहे. सो आज आहे 15 जून आणि आपण चाललो आहे सरसगड राईडला. या 2024च्या मान्सूनची ही आपली फर्स्ट मान्सून राईड आहे, फर्स्ट मान्सून ट्रेक आहे. सकाळचे वाजले आहेत 5 आणि आपण निघालो आहेत भांडूपमधून. सरसगडचा डिस्टन्स इथून आहे 98 किलोमीटर्स, 2.5 तास लागतील तरीसुद्धा आपण झालापूर मार्गे जाणार आहोत. सो बिलकुल वेळ न घालवता आपण पटापट जर्नी कंप्लीट करू आणि पालीला पोहोचू, बल्लाळेश्वरचं दर्शन घेऊ आणि सरसगड ट्रेक स्टार्ट करू. Let's go. Sarasgad trek यापूर्वी 2019मध्ये गेला होता मी. त्यावेळेला प्रशांत सागरसुद्धा होता त्यावेळेला. त्यावेळेला सुद्धा असंच बाईक राईड करून गेलो होतो आणि ट्रेक केला होता. त्यावेळेला काय मोटो व्लॉगिंग करत नव्हतो मी. आज दुर्दैवाने प्रशांत नाही आहे आपल्यासोबत, अदरवाईज माझ्या ऑलमोस्ट सगळ्या ट्रेक्समध्ये, सगळ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसलं असतं तो. पळस्पे फाटाला पोहोचलो आहे आता, वाजल्यात 5:45. आपल्याला दुसरा एक रूट होता बॉम्बे गोवा मार्गाने जायला. इथून राईड घेऊन आपल्याला जावं लागलं असतं, पण आपण जाणार आहोत सरळ खालापूर खोपोली मार्गे. केडुंग फाट्याजवळ पोहोचलोय आता आणि कलावंतीन दुर्ग आणि प्रबळमाची दिसायला लागले, त्याच्यामुळे थांबलो तिथे. हा आहे कलावंतीन दुर्ग आणि हा आहे त्याच्या बाजूला प्रबळगड. आता पोहोचू थोड्या वेळात लवकरच. समोर दिसायला लागलंय सरसगड, पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराच्या अगदी मागेच आहे. पोचल्यावर आपण पहिल्या बल्लाळेश्वराचं दर्शन घेऊ आणि मग नाश्ता वगैरे करू आणि ट्रेकला स्टार्ट करू. आणि हे आपण पोचलेलो आहोत बल्लाळेश्वर मंदिराच्या इथे. समोर आहे एंट्रन्स. वाजले आहेत 7:15. चला फटाफट गाडी पार्क करू, दर्शनाला जाऊ.
बल्लाळेश्वरचं दर्शन आताच घेतलं. हा इथून रस्ता आला. बल्लाळेश्वराचं मंदिर हे पाठी बघताय, हे त्याच्या पाठी आहे तो सरसगड. आता हे दर्शन घेऊन आल्यानंतर हे आता इथून असं आपण सरसगडकडे जाणार. थोड्या अंतरावर गेल्यावर एक पायवाट आतमध्ये जाते डाव्या हाताला, तिथून आपल्याला वरती सरसगडाकडे जायचं. चला
सन्नी.
सो मंडळी 8 वाजलेत, आपण स्टार्ट केलंय. थोडंसं जस्ट वर चढून आलो आणि गड लगेच असं दिसतोय. सरसगडला पगडीचा किल्ला म्हणून सुद्धा म्हणतात. पगडीचा किल्ला म्हणण्यामागचं कारण आहे त्या गडाचा शेप, जो पुणेरी पगडी असते ना त्याचा शेप असा प्रॉपर दिसतोय इथून बघा, तर त्यासाठी त्याला पगडीचा किल्ला असं सुद्धा म्हणतात. आणि ही आता डाव्या बाजूने, सॉरी उजव्या बाजूने आता वाट चालली आहे, तिकडून आता आपण चाललोय. चल सन्नी. 15 मिनिटच झाली ट्रेक चालू करून. थोडंसं कठीण पॅच होता, म्हणजे असं दमायला झालंय, पण हा एकदम असा सोपा ट्रेक आहे, नवीन ट्रेकर्ससाठी वगैरे चांगला आहे, कारण 1600 फीट हाईट आहे फक्त. सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल आपण चालू केला ट्रेक तिथपासूनच गड दिसतोच आहे, इथून सुद्धा दिसतोय. चला पुढे चालू न थांबता. हा असा सरसगड इथे दिसतो, अशा दोन हे आहेत कातळ बाजूबाजूला, आणि त्याच्यामधून अशी जी ही तुम्हाला दिसते खोलगड अशी दरी, तिथे पायऱ्या आहेत, 96 पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या. तिकडे आपल्याला जायचं आहे. आता पठाराच्या पोर्शनवर आपण पोहोचलोय. कसं वाटतंय ट्रेक करून?
बरं वाटत.
मजा आली? मजा आली, मजा आली, फक्त घाम येतोय.
करताना अजून मजा येईल.
एक तास झाला ट्रेक स्टार्ट करून, आता ह्या पॉईंटजवळ पोहोचलोय आम्ही. इथे अशी पाठी एक छोटीशी गुफा आहे आणि ह्या इथे अशा त्या पायऱ्या स्टार्ट होतात. इथून ह्या पायऱ्या वर चढून गेलं की गडावर पोचायला होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की. सन्नी लीड करतोय ट्रेकला बघा.
ह्या अशा पायऱ्या इथून चढून आल्यानंतर आपण इकडे
दुसरा सेट चढणार आहे पाय.
<laughs> दिंडी दरवाजाकडे पोहोचलो. हा आहे दिंडी दरवाजा, गडाचा दिंडी दरवाजा.
चिखल आहे इकडे, चिखल आहे, लादी नाहीये.
आणि तिथून असं आत गेल्यानंतर इथे आहेत ह्या देवड्या. देवड्या म्हणजे ही जागा होती पहारेकऱ्यांना बसण्यासाठी, विश्रांती करण्यासाठी अशी. आणि इथून या थोड्याशा पायऱ्या आहेत, त्या चढला की आपण गडावर पोहोचू.
नाही ते राहून.
समजलं तुला?
हा समजलं.
हे असे पाण्याचे टाके आहेत 7. हा त्यातला एक आहे. हा जो वरचा कातळ आहे त्याच्या खाली असे 7 तळे आहेत. ती जाऊन आहे केदारेश्वर मंदिर इथे वरती, त्यासाठी जायचं आहे इथून. झाले 1.5 तास, इथपर्यंत पोचायला 1.5 तास लागले मला. पावसाचा नामोनिशान नाही आहे. ते तिथून उजव्या बाजूने आपण असे आलो, त्यानंतर हा अजून एक हौद लागतो, ह्याला औदुंबर हौद असं नाव आहे. इथे पुढे गेल्यावर अजून एक तळं आहे. त्यावेळेला गडावर जे कोणी वास्तव्य करत असतील पहाऱ्यासाठी मावळे त्यांच्या पिण्याच्या सोयीसाठी त्या हौदांचा उपयोग केला जायचा. आता केदारेश्वर मंदिराच्या इथे कधी पोहोचतोय असं झालंय. पोहोचून थोडा रेस्ट करू, परत डिसेंड करायला चालू करू. तहान खूप लागली आहे आणि पाणी आम्ही जास्त कॅरी नव्हतं केलं. वरती पिण्याच्या पाण्याची काही सोय नाही आहे, जे टाक्यांमध्ये पाणी वगैरे आहे ते पिण्याच्या लायकीचं नाही आहे. तो आपलं पाणी कॅरी करणंच योग्य आहे. हे अजून एक हौद. चलो चलो चलो. हा गडावरचा अजून एक हौद, ह्याला नाव आहे ऐनाचा हौद. 2019मध्ये जेव्हा आलो होतो तेव्हा इथेच असा व्लॉगिंगचा छोटासा प्रयत्न केला होता, रादर टाइमपास केला होता. छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
So much fun. पुढचा गड आहे We are on Sarasgad.
सरसगड, सरसगड. म्हणजे आजूबाजूचं पण घे.
आपण पोचलोय. हा आहे गडाचा महादरवाजा.
ॲक्च्युली गडावर येण्याची ती एकच वाट आहे, जो दिंडी दरवाजा, दोन वाटा होत्या, एक महादरवाजाकडे आणि एक जो आपण आलो दिंडी दरवाजा. पण आता सध्या जो दिंडी दरवाजाची वाट आहे तीच चालू आहे. महादरवाजाकडे येणारी जी वाट आहे ती बंद आहे. महादरवाजाच्या इथून वरती आल्यानंतर हा असा इकडून वाट जाते, तिथून आपल्याला गडाच्या एकदम टोकाशी म्हणजे जिथे केदारेश्वर मंदिर आहे तिथे पोचता येईल.
फायनल स्ट्रेच, हा स्ट्रेच मारला की मग आपण गडावरती पोचू.
फायनली गडाच्या बालेकिल्ल्यावर पोचलो आपण. हे असं आता इथून वाट जाते केदारेश्वराच्या मंदिराकडे. बालेकिल्ल्याच्या माथ्यावर खास बघण्यासारखं असं काही नाहीये. हे केदारेश्वराचं एक मंदिरच आहे आणि त्याच्या पाठी एक तलाव आहे. टेहळणीसाठी दोन बुरुज आहे. मुळात हा किल्ला हा टेहळणी बुरुज असाच होता. त्या बालेकिल्ल्यावरून समोर असणारा तीन कावडीचा डोंगर दिसतो. समोरच असणारा सुधागड, तैलबैला, घनगड आणि कोरीगड दिसतो. महाशिवरात्रीला केदारेश्वराच्या मंदिरात भाविकांची गर्दी असते.